अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात गेल्या 25 दिवसापासून तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू आहे. दरबारी राजकारणाच्या युगात गावोगावी जाऊन जनतेच्या अडचणी समजून घेणारा आमदार डॉक्टर किरण लहामटे अगदी राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचे स्वरूप या यात्रेस प्राप्त झाले असून गावागावात वेगवेगळ्या पद्धतीने या आमदारांचे स्वागत करत आहेत. लेझिम, झांज, बोहाडा सोंग सादर करत लोक स्वागत करत आहेत. विशेष म्हणजे महिला उत्स्फूर्तपणे यात सहभागी होत आहेत. कारण की महायुती सरकारची लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या माध्यमातून घराघरात जाऊन फॉर्म भरून घेतले. यामुळे मूळ लाडक्या बहिणींना लाडक्या आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना डोक्यावर घेतले आहे. काल रात्री महाराष्ट्राची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या घाटघरला यात्रेचे स्वागत महिलांनी आदिवासी पारंपरिक नृत्य सादर करत केले. विशेष म्हणजे या यात्रेच्या दिवसाचा शेवट ज्या गावात होतो त्या गावातच आमदार डॉक्टर किरण लहामटे मुक्काम करतात, ते देखील मंदिर किंवा जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत. कदाचित मुक्कामी राहणारा पहिलाच आमदार डॉक्टर किरण लहामटे असतील. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
सर्वांना नमस्कार. जवळजवळ 24 दिवसापासून या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये माझी तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू आहे. 11 ऑगस्टपासून तर आज 4 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे आभाळवाडी ह्या शेवटच्या टोकापासून, पारनेरच्या हद्दीपासून तर इथं घाटघर शेवटचं टोक म्हणजे खाली शहापूर तालुका सुरू होतोय तिथपर्यंत ही जनसंवाद यात्रा आली आहे. तिकडे म्हसवंडीपासून तर बितांग्यापर्यंत ही जनसंवाद यात्रा गेली आहे. आतापर्यंत 209 गाव आम्ही पूर्ण केलेत आणि उदंड प्रतिसाद लोकांचा आहे. खरं तर स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाली. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट या प्रत्येक मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, त्या पूर्ण झाल्या की नाही या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये जाऊन याचा लेखाजोखा करतोय. 5 वर्ष मी काय काम करू शकलो मायबाप जनतेसाठी याचा सगळा लेखाजोखा चाललाय आणि जनता खूप खुश आहे. हा स्वातंत्र्याच्या 78 वर्ष पूर्ण झाले म्हणून हा जो काही स्वातंत्र्याचा राष्ट्रीय सण आहे हा खऱ्या अर्थानं या अकोले तालुक्यात आम्ही संपन्न केला आहे. एवढ्या महिनाभराचा काल उलटून जातोय, एवढ्या कालावधीमध्ये असंख्य कार्यकर्ते, असंख्य जनता भेटते आहे, प्रत्येक गावामध्ये वाट पाहते. मग मुळा प्रवरा आढळा खोरा असेल, आदिवासी पट्टा असेल किंवा पठार भाग असेल, कुठंच कार्यकर्त्यांनी कमी केली नाही. एवढा उदंड प्रतिसाद दिला. सगळ्या मायबाप जनतेचे मी मनापासून आभार मानतो. आणि या स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाली आहेत. आपण भविष्याच्या काळामध्ये याच्या पलीकडं शिक्षणात अजून काही सुविधा आणता येतील, उद्योग हाताला काम कसं भेटेल त्या दृष्टीनं सगळी कामं राहतील. परत एकदा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.